नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन लावलेली होती. त्यामध्ये शेतकऱ्यांना हमीभावामध्ये कमी भाव मिळाल्याने शेतकऱ्यांना येथे आर्थिक फटका बसला. परंतु मित्रांनो, राज्य शासनाने यासाठी निधी मंजूर करून शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये कापूस व सोयाबीन अनुदान मंजूर केले. परंतु मित्रांनो, या अनुदानासाठी काही जाचक अटी लावल्या होत्या की त्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी पूर्ण केलेली असावी. परंतु मित्रांनो, काही अडचणीमुळे शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे जमले नाही, त्यासाठी त्यांना येथे त्यांचे यादीमध्ये नाव आले नाही. परंतु मित्रांनो, आता येथे शासनाने पुन्हा येथे नवीन निर्णय काढून त्यामध्ये ई पीक पाहणीची अट रद्द केली आणि सर्व सर्व शेतकऱ्यांना येथे कापूस व सोयाबीन पिकाचं अनुदान सरसकट मिळणार आहे अशी घोषणा केली. तर मित्रांनो, बघूया सविस्तर माहिती. त्याआधी मित्रांनो, या चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर आता या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाची व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया ही माहिती. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता व्हिडिओ महत्त्वाचा, व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. कापूस सोयाबीन अनुदान. मागील वर्षी कापूस आणि सोयाबीन पिकाचे दुष्काळ तसेच बाजारभाव पडल्याने शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागले होते. या शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत अनुदान दिले जाणार आहे. त्यासाठी अनुदानासाठी सरकारने गेल्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कापूस आणि सोयाबीन ई पीक पाहणी केली त्या शेतकऱ्यांना देण्याची अट घातली होती. या अटीमुळे अनेक कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी अनुदानापासून वंचित राहणार होते. तरी अनेक शेतकऱ्यांनी तांत्रिक अडचणीमुळे ई पीक पाहणी केलेली नाही. तर मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना स्मार्टफोन नाही, तसेच अनेक शेतकऱ्यांच्या शेतात मोबाईलला नेटवर्क उपलब्ध नसते, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नव्हती. या शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे अनुदान मिळावे यासाठी शेतकरी संघटना तसेच वृत्तपत्रातून पाठपुरावा केला होता. तरी या पाठपुराव्याची शासनाने दखल घेत अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट रद्द केली आहे. शासनाने ई पीक पाहणीची अट रद्द केली असून शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी हमीपत्र कृषी विभागाकडे दिल्यावर शेतकरी अनुदानासाठी पात्र होणार आहे. शासनाने ई पीक पाहणीची अट रद्द केल्याने कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की येथे आता कापूस व सोयाबीन शेतकऱ्यांना येथे सरसकट अनुदान मिळणार आहे. कारण मित्रांनो, आता ई पीक पाहणीची अटसुद्धा येथे रद्द करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.